रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावलेंमध्ये नॅपकिन वॉर, नकलांना भीत नाही गोगावलेंची प्रतिक्रिया. पालकमंत्रीपदाचा वाद वाढण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरसकट लाभ देणं चूक झाली, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. सरकारी नोकरी, कार आणि अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांच्या कागदपत्रांची होणार तपासणी. Nashik सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अमृतस्नानाच्या तारखा जाहीर. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळ्याला सुरुवात, चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत समाप्ती होणार. हिंदी लाडकी बहीण या वक्तव्याचा आणि भाषणाचा विपर्यास केला. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भूमिका मराठीसाठी आग्रहीच असल्याचं केलं स्पष्ट. सीएनजी दरात पुन्हा वाढ, प्रति किलो पन्नास पैशांनी महागला. मागच्या सहा महिन्यात चौथ्यांदा सीएनजी दरात वाढ, रिक्षा भाडे वाढीची शक्यता. मे महिन्यातच महाराष्ट्रात दाखल झालेला मान्सून रखडला. दहा जूनपर्यंत पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज, तर पेरणीची घाई करू नका, शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून आवाहन. संत गजानन महाराजांची पालखी थोड्याच वेळात शेगावहून पंढरपूरकडे मार्गस्थ होणार. सातशे वारकरी तेहतीस दिवसांचा करणार पायी प्रवास. सीमापार दहशतवादामुळेच सिंधू जलवाटप करार स्थगित. संयुक्त राष्ट्राच्या व्यासपीठावरून भारतानं पाकिस्तानला ठणकावलं. दहशतवाद थांबत नाही तोवर करार स्थगित राहणार, भारताची आक्रमक भूमिका. पाकिस्तान विरोधात बलूचमध्ये विद्रोहाचा भडका. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीकडून साखळी बॉम्बस्फोट. सरकारी कार्यालय, पाक आर्मीच्या ठिकाणांना लक्ष्य, काही कार्यालयांवर कब्जा. युक्रेनचा रशियाच्या दोन एअरबेसवर हल्ला. हल्ल्यात रशियाच्या चाळीस फायटर विमानांचं नुकसान. ओलेना आणि बेलाया एअरबेसवर युक्रेनचा ड्रोन हल्ला. मुंबईवर दणदणीत विजय मिळवत तब्बल अकरा वर्षानंतर पंजाब किंग्ज इलेव्हन I P एलच्या फायनलमध्ये धडक. कर्णधार श्रेयस अय्यरचं तुफान अर्धशतक. उद्या रॉयल चॅलेंजर बेंगळुरू विरुद्ध पंजाब किंग्ज फायनल रंगणार.